नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दाम तिप्पट करण्याचे आमिष दाखवून बनावट नोटा देऊन फसवणूक करून 2 वर्षांपासून फरार असलेला आरोपी जेरबंद करण्यास गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाला यश आलंय. पंचवटी पोलीस ठाण्यामध्ये दिनांक 12 मार्च 2022 रोजी कलम 420 34 प्रमाणे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यातील फिर्यादी यांना त्यांच्या ओळखीची महिला आणि तिचे साथीदार यांनी संगनमत करून फिर्यादी यांना हॉटेल चटक मटक समोर गंगाघाट पंचवटी नाशिक येथे 7 लाख रुपये घेऊन या आणि फक्त दाखवा, त्याचे 23 लाख रुपये करून देतो असं आमिष दाखवून या ठिकाणी बोलावून घेतलं होतं. तेथे आरोपी महिला आणि तिचे साथीदार यांनी सोबत आणलेले बनावट नोटांचे बंडल दाखवून फिर्यादी यांच्याकडील 7 लाख रुपये घेऊन फसवणूक करून पळून गेले होते. याबाबत गुन्हा दाखल होता. या गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी तेजस उर्फ बंटी सुरेश वाघ हा मिळून येत नव्हता, तसेच वेळोवेळी आपला ठाव ठिकाणा बदलत होता. गुन्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूचना दिल्या होत्या. तसेच पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 यांना मार्गदर्शन केलं होतं. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी फरार आरोपींचा शोध घेत असताना 2 वर्षांपासून असलेला आरोपी तेजस उर्फ बंटी सुरेश वाघ, वय वर्ष 25, राहणार डांग सौंदाणे, तालुका बागलाण येथे असल्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाल्यामुळे त्यांनी पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस अंमलदार विलास चारुस्कर, पोलीस अंमलदार नितीन जगताप, पोलीस अंमलदार आप्पा पानवळे यांना सूचना देऊन त्यांचे पथक तयार करून रवाना केले होते. या पथकाने मिळालेल्या बातमीवरून तेजस उर्फ बंटी सुरेश वाघ, वय वर्ष 25 याला सापळा रचून त्याला पकडत असताना त्याला पोलिसांची चाहूल लागल्यामुळे तो पळून जात असताना पोलीस पथकाने त्याचा पाठलाग करून त्याला पकडून त्याचे नावगाव विचारलं असता त्याने त्याचं नावगाव तेजस उर्फ बंटी सुरेश वाघ, वय वर्ष 25, राहणार समर्थ हार्डवेअर दुकानासमोर डांग सौंदाणे असं सांगून त्याला ताब्यात घेतलंय. त्याला त्याच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसेच त्याच्या घरझडतीमध्ये फसवणूक करण्याकरिता वापरण्यात आलेल्या 500, 200, 100 आणि 50 रुपयांच्या दराच्या बनावट 157 नोटांचे बंडल हस्तगत करण्यात आले आहेत. त्याला पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्यात देण्यात आलेले आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.